अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. वटपौर्णिमा आलेली आहे दहा तारखेला. आता वडाची पूजा कशा पद्धतीने करायची, घरात असो किंवा नसो, म्हणजे वर्किंग आहोत तर आपल्याला त्या वेळेमध्ये जाता येणार नाही, तर घरच्या घरी पूजा कशी करायची व बाहेर गेल्यावरती कशा पद्धतीने करायची हे आपण इन डिटेल मध्ये कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. काल तुम्हाला मी सविस्तर दाखवलेलं आहे पूजा मांडणी वगैरे कशा पद्धतीने आहे, काय करायचं काय नाही करायचं, खायचं काय काय नाही खायचं. पण त्याचसोबत वटपौर्णिमे दिवशी सेवा करण्याला देखील तितकंच महत्व आहे. आणि ही वटपौर्णिमा म्हणजेच वटपौर्णिमा या दिवशी तुम्ही विशिष्ट सेवा केल्या म्हणजे हा दिवस वटपौर्णिमेसोबत भगवान विष्णू व माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे, कारण या दिवशी पौर्णिमा आहे. बघा, वटपौर्णिमा ही दहा तारखेला सुरू होते, त्यामुळे सत्यनारायण कधी करायचं, सत्यनारायण देखील तुम्हाला दहा तारखेलाच करायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला अशी सांगायची आहे की ज्यांनी ज्यांनी ज्यांचं सत्यनारायण व्रत सुरू आहे त्यांनी तर करायचंच आहे, पण जे नव्याने सुरुवात करणार आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्वाचा व खास असा दिवस म्हणजेच हा आहे. या पौर्णिमे या पौर्णिमेपासून सुरुवात करण्याला अतिशय महत्व आहे. जर तुम्हाला नव्याने सत्यनारायण पूजेचं व्रत व्रताला सुरुवात करायची असेल तर तुम्ही नक्कीच या पौर्णिमेपासून सुरुवात आवर्जून करायचं आहे, त्याचं विशिष्ट असं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि ज्यांचे सुटले आहे सत्यनारायण त्यांना करायची इच्छा आहे, प्रत्येकाने करायचं. दर पौर्णिमेला आपल्या घरामध्ये जर तुम्ही सत्यनारायण पूजा केली तर आपल्या घरावरती येणारं संकट, आर्थिक संकट असेल, कोणतंही संकट असेल ते नष्ट होतं व आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. बघा, वटपौर्णिमे दिवशी जसं की तुम्हाला सांगितलं, वटपौर्णिमा हा आपल्या सौभाग्याचा दिवस आहे, आपल्या महिलांसाठी असा खास आहे. या दिवशी आपण वडाची पूजा करत असतो, पण त्याचसोबतच भगवान विष्णू व माता लक्ष्मीला देखील हा दिवस समर्पित आहे, कारण या दिवशी आहे पौर्णिमा. तर या दिवशी भरपूर अशा भरपूर आपल्याला या दिवशी भरपूर अशा आपल्याला सेवा करायच्या आहेत. आता वटपौर्णिमा म्हणले की आपल्याला होत नाही, इकडे तिकडे आपला दिवस कसा जातो आपल्याला समजत नाही, गप्पा गोष्टी वगैरे सगळं निघून जातो दिवस. पण थोडासा वेळ काढायचा आहे आणि सायंकाळच्या वेळेस तुम्हाला या सेवा आवर्जून करायच्या आहेत. सकाळी केले तरी चालतील, पण सकाळची थोडी धावपळ असणार, जोपर्यंत तुम्ही वडाला पूजून येणार नाही, वटपौर्णिमा तुमची साजरी होणार नाही, तुमच्या रील्स वगैरे हे ते ते होणार नाही, तोपर्यंत तुमच्या जीवाला देखील शांतता मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही सायंकाळी केली तरी देखील चालेल, दिवे लागण्याच्या वेळेस. उद्या सगळ्यात अगोदर स्त्रियांनी सकाळी उठल्यानंतर वटपौर्णिमे दिवशी लवकर उठायचं आहे आणि उंबऱ्याचं लेपन करायचं आहे. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायला विसरायचं नाहीये आणि सूर्य देवताला अर्घ द्यायला देखील विसरायचं नाहीये या दिवशी. बघा, माता लक्ष्मीला व भगवान विष्णूंना प्रसन्न जर करून घ्यायचं असेल तर या दिवसाशिवाय दुसरा सुंदर दिवस कोणताच नाही असं म्हटलं तरी देखील चालेल.
तर या दिवशी सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या उंबऱ्याला तर हळदीचं लेपन तुम्ही करणारच आहात, बाहेर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा उंबऱ्यावरती तुम्हाला दिवा लावायचा आहे. तुळशीजवळ एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि घरामध्ये देवासमोर पण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईचं तूप नाहीये, भरपूर स्त्रिया म्हणजे भरपूर आपल्या महिलांच्या घरी असं देखील असतं की तूप नसतं, कधी कधी तेलच असतं, मग तेलाचा लावला चालेल का? चालेल, मनात कोणतीही शंका आणू नका. बघा, शुद्ध गाईच्या तुपामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होत असते, आकर्षित होत असते. आणि जर नसेलच तर माता लक्ष्मी म्हणणार आहे का तूप नाहीये तू सेवा करू नको, मी येणार नाही तुझ्या घरी, असं नाही. शुद्ध मनापासून, शुद्ध अंतःकरणापासून सेवा करा. तुपाचा नाही तर तेलाचा दिवा लावला तरी चालेल. त्याच्यामध्ये दोन लवंग टाका व थोडीशी हळदीची चिमूट चिमूट थोडीशी त्या तेलामध्ये थोडीशी टाका आणि तुम्ही प्रज्वलित करा, काही हरकत नाहीये. संध्याकाळी सायंकाळच्या वेळेस आता भगवान विष्णूंची सेवा म्हटलं तर सगळ्यात श्रेष्ठ कोणती सेवा असेल तर विष्णू सहस्त्रनामाची सेवा आहे. तुम्हाला त्या दिवशी एकदा तरी, कमीत कमी एकदा तरी तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचेच आहे. मग तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा, पण तुम्हाला ते करायचंच आहे, चुकवायचं नाही. भगवान विष्णूंना जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर ही एक गोष्ट तुम्हाला नक्कीच करावी लागेल. त्यासोबत माता लक्ष्मीच्या कोणकोणत्या आपण सेवा करू शकतो. बघा, माता लक्ष्मीला श्री सुक्त अतिशय प्रिय आहे, तुम्हाला मी दरवेळेस सांगत असते. आणि या दिवशी जर लक्ष्मी प्राप्तीसाठी जर तुम्ही श्री सुक्ताची श्री सुक्तमने सोळा वेळा श्री सुक्तम म्हणत म्हणत जर आपल्या श्री यंत्रावरती किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, आपल्या कुलदेवतेचा टाक मूर्ती असेल, त्याच्यावरती जर कुंकुमार्चन केलं म्हणजेच श्री सुक्तमच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून जर तुम्ही श्री श्री सुक्तमचा सोळा वेळा पाठ केला तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आकर्षित होते, अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. त्यामुळे या दिवशी जर काहीच नाही सेवा, काहीच सेवा करणं तुम्हाला जमलं नाही, एकच सेवा करणं जमलं ती म्हणजे श्री सुक्ताची. विष्णू सहस्त्रनाम तर तुम्हाला ऐकायचंच आहे, पठण नाही करायला वेळ मिळेल तर श्रवण तर नक्कीच करायचं आहे. पण काहीच नाही जमलं तर फक्त ही एक कुंकुमार्चनची जरी सेवा केली तरी अतिशय अतिशय सुंदर, याहून दुसरं काहीच नाहीये बघा. त्यामुळे तुम्ही श्री सुक्तमच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून कशा पद्धतीने आपण कुंकुमार्चन करायचं आहे या संबंधीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे. मला शक्य झालं तर मी नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देण्याचा प्रयत्न करेन, नसेल तर आपल्या चॅनलवर जा, व्हिजिट करा आणि सर्च करा, तुम्हाला ते लक्ष्मी प्राप्तीच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं या संबंधीचा व्हिडिओ मिळून जाईल. त्याचसोबत महालक्ष्मी अष्टकम अतिशय प्रभावी अशी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी अशी सेवा म्हणजेच महालक्ष्मी अष्टकम. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायचा आहे. आणि श्री सुक्तम तुम्हाला कुंकुमार्चन नाही करता आलं तर श्री सुक्तमचे जास्तीत जास्त सोळा पाठ आणि कमीत कमी एक वेळा तरी श्री सुक्तम तुम्हाला बोलायचं आहे, कमीत कमी एक वेळा तरी श्री सुक्तम बोलायचं आहे. त्याच पद्धतीने महालक्ष्मी अष्टकम बघा, ते सांगण्या अगोदर तुम्हाला एक सांगते, तुम्हाला देवासमोर बसून सेवा करता नाही आल्यात तर तुम्ही श्री सुक्तम, विष्णू सहस्रनाम हे पठन श्रवण करू शकता, पण महालक्ष्मी अष्टकम हे तुम्हाला श्रवण देखील करू शकता. पण आवर्जून तुम्ही या दिवशी देवीसमोर बसा, माता लक्ष्मी आपल्या देवघरासमोर बसा आणि सोळा वेळा नक्कीच याचा पाठ करा. एक मिनिट लागतो महालक्ष्मी अष्टकम हा पाठ व्हायला. मग सोळा मिनिटांमध्ये तुमचं सोळा वेळा पठण होतं. आणि ज्यांचं तोंड पाठ आहे त्यांना तर अगदी कमी वेळ लागतो, एक मिनिटाच्या देखील कमी वेळ लागतो. म्हणजेच तुमचा तेरा ते चौदा मिनिटांमध्ये ज्यांचं पाठ आहे ते होऊन जातं. अशा पद्धतीने महालक्ष्मी अष्टकमचे पाठ आपल्याला करायचे आहेत. त्याच पद्धतीने सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. सोळा वेळा कुबेर मंत्र, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः. किंवा कुबेराचे अजून मंत्र आहेत, तुम्ही गुगलवरती सर्च केले तर तुम्हाला सगळे मिळून जातील. त्याच पद्धतीने सोळा वेळा तुम्ही कमलात्मक मंत्र देखील म्हणू शकता. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः हा कमलात्मक मंत्र आहे. याची जर तुम्ही कमळगट्ट्याच्या माळेवरती या दिवशी जर एकशे आठ मणी असतात एका माळेमध्ये, कमळगट्ट्याच्या माळेवरती सेवा केली, कमळगट्ट्याची माळ आपली या दिवशी सिद्ध होते. म्हणजे बघा, भरपूर दिवस आपण तुळशीच्या माळेवरती सेवा करत असतो आणि जर अशा विशिष्ट दिवशी जर कमळगट्ट्याच्या माळेवरती सेवा केली, दर आठवड्यातल्या एका दिवशी म्हणजे शुक्रवारी जरी तुम्ही कमळगट्ट्याचा वापर करून कमळगट्ट्याच्या माळेवर याच्या सेवा केल्या तर कमळगट्ट्याची माळ आपली सिद्ध राहते आणि त्याच्यातले ऊर्जा टिकून राहतात. त्या ऊर्जा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येण्यापासून वाचवत असतात आणि त्यामुळे आपल्या कम या दिवशी आवर्जून कमळगट्ट्याची माळ असेल तर कमळगट्ट्याच्या माळेवरती तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. त्याच पद्धतीने बघा, नवार्णव मंत्र सोळा वेळा बोलायचा आहे. नंतर तुम्हाला सोळा वेळा आपल्या कुलदेवतेचं नाव घ्यायचं आहे आणि एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या आहेत, प्रत्येकाने करायच्या. बघा, या दिवशी वेळात वेळ काढून आपल्याला या सेवा करायच्या आहेत आणि सायंकाळच्या वेळेस आवर्जून आवर्जून प्रत्येकाने ही सेवा करायला विसरायचं नाहीये. त्याच पद्धतीने बघा, या दिवशी जो जी तुम्हाला तीन झाडं सांगणार आहे त्या तीन झाडापैकी एका झाडाजवळ जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. एक म्हणजे पिंपळाचं, दुसरं वडाचं आणि तिसरं औदुंबराचं. या तिन्हीपैकी कोणत्याही एका झाडाजवळ हा उपाय आहे. बघा, कोणत्याही झाडाजवळ जायचं आहे तुम्हाला, मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एकदा विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचं आहे. जर भगवान विष्णूंना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर हा उपाय करा. तुमच्या जीवनात ज्या काही आर्थिक समस्या आहेत, आर्थिक संकट आलेली आहेत, कोणत्या संकटातून एखादा मार्ग मिळत नसेल तर आवर्जून एकदा हा उपाय करा आणि तुम्ही नंतर चमत्कार पहा. नक्कीच नक्कीच जमलं तर या तिन्हीपैकी कोणत्याही एका झाडाजवळ तुम्हाला जायचं आहे आणि त्या झाडाखाली बसून तुपाचा दिवा लावून आणि तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. त्याच पद्धतीने बघा, संध्याकाळी चंद्राची देखील पूजा करायची आहे. चंद्रोदय झाल्यानंतरच चंद्र दिसला की तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यात थोडंसं दूध टाकायचं आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि चंद्राकडे बघत बघत तुम्हाला त्यांना ते पाणी जल अर्पण करायचं आहे आणि चंद्रदेवतेचा जो मंत्र आहे तो तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. अशा पद्धतीने चंद्रदेवताची देखील पूजा करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही चंद्रदेवताची पूजा देखील करू शकता. आता तुम्हाला समजलंच असेल या दिवशी वटपौर्णिमे दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या, काय करायचं, चंद्राची पूजा कशी करायची, सगळं समजलं असेल. नक्कीच नक्कीच प्रत्येकाने या सेवा करा आणि ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.